तर Yes Bank सुरक्षा ARC डीलमध्ये गैरव्यवहाराचे संकेत मिळत आहेत. विशेष ऑडिटमध्ये फंड हेराफेरीचा संशय आहे. येस बँकेच्या जुन्या व्यवहारांची चौकशी करताना एक विशेष ऑडिट करण्यात आलं. अहवालामध्ये तब्बल 500 कोटींच्या कर्ज व्यवहारामध्ये गंभीर स्वरूपाच्या त्रुटी यामध्ये आढळल्यात आणि पैशांच्या संशयास्पद वापराचे संकेतही देण्यात आलेत. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती या संपूर्ण गैरव्यवहार प्रकरणात?
तसं म्हणाल तर HDIL बरोबर येस बँकेनं जो आधीचा व्यवहार केला होता तोच 523 कोटी रुपयाचा, ज्याला ARC म्हणजे सुरक्षा ॲसेट रिकन्स्ट्रक्शन अशा पद्धतीने तो दिला होता, त्या प्रक्रियेमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रुटी होत्या. आणि ARC वरचा जो पक्षपाताचा म्हणजे ARC देत असताना 98% डिस्ट्रेस ॲसेट्स खरेदी केलं. डिस्ट्रेस ॲसेट्स म्हणजे काय की जसं व्हॅल्यू बाजारामध्ये तेवढं नाहीच आहे जेवढं तुम्ही कर्ज त्यांना देत आहात. हा जो विशेष ऑडिटचा भाग आहे तो मुख्यत्वे HDIL कंपनीशी निगडीत आहे आणि त्याच्यामध्ये या स्वरूपाच्या म्हणजे त्यातल्या तीन महत्वाच्या त्रुटी आढळून आल्या. एक तर याच्यामध्ये ओपन असलेली बिडिंग झाली नाही. साधारणपणे जेव्हा तुम्ही एखादी ॲसेट्स घेत असता त्यावेळेला ओपन बिडिंग करता, ज्या प्रॉपर्टीज होत्या त्याचं मार्केट व्हॅल्यू काय आहे ते झालेलंच नाही आणि जी खाती NPA non performing assets होतात त्याची कोणतीही तपासणी न करता ह्या सगळ्या व्यवहार केले गेल्यामुळं जो 2017 मध्ये येस बँकेनी 523 कोटी रुपयाचा हा व्यवहार केला होता तो संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि किमान 500 कोटी रुपये तर त्यातनं बुडालेलेच आहेत असं आता दिसतंय. विचार करा, एक Yes Bank सारखी कॉर्पोरेट बँक आहे की जी इतक्या गंभीर अनियमितमध्ये आहे. मधल्या काळामध्ये वाधवान कुटुंबियाशी निगडीत असलेली अनेक प्रकरणं बाहेर आली होती. गुजरात कोऑपरेटिव्ह बँकेचा होम ट्रेड घोटाळा गाजला होता. तर बँकिंग व्यवस्थेतले हे घोटाळे किंवा आता हल्ली चंदा कोचर संदर्भातले वेगवेगळे न्यायालयाचे आलेले निवाडे जर बघितले तर बँकिंग सेक्टरची विश्वासार्हता काही प्रमाणामध्ये डळमळीत व्हावी अशा पद्धतीचे हे सगळ्या गोष्टी घडताना दिसतात.
नक्कीच, आणि चिंताजनक म्हणावं लागेल. या संदर्भात अर्थातच येत्या काळात केंद्राला महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण महत्त्वाच्या माहितीसाठी.